आम्ही स्पॅनिश स्टेप्सच्या जवळ आलेलो आहोत. इथे जागोजागी चर्च आहे आणि स्पॅनिश स्टेप. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आम्ही रोममध्ये आलो आहोत आणि खूप छानशा ठिकाणी आम्ही थांबलो आहोत. हाऊस आहे मस्त, पण एकदम घरासारखं आहे. अं, म्हणजे असं नाही नॉर्मली लोक व्हिजिट करतात तर तसं टाईपचं नाही आहे. त्यां त्यांचं एकदम मोठं घर आहे आणि दोन पार्ट्स केलेले आहेत. अं, तर त्याच्यामध्ये सगळ्या वस्तू आहे आणि इतक्या नीट आणि क्लीन आणि आल्या आल्यात इतकं प्रसन्न वाटलं ना आम्हाला आणि आम्ही इतके खुश झालो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घराच्या बॅकसाईडलाच मोठं गार्डन आहे आणि खूप सारी झाडं लावलेली आहे. आणि इथे महत्त्वाचं म्हणजे अ, लिंबाची शेती खूप जास्त होते. तर प्रत्येकाच्या घरात आहे ना लिंबाचं झाड आहे. समोर पण तुम्हाला दिसत असेल ते लिंबाचं झाड आहे आणि एवढे मोठे मोठे लिंबू आलेले आहेत इथे. परत तिथे समोरचं घर आहे तिथे, परत इथे आम्ही जिथे राहत आहोत तिथे सुद्धा लिंबाचं झाड आहे. अगोदर आहे ना मी तुम्हाला हे गार्डन दाखवून देते, त्यानंतर मग अ, घर कसं आहे ते दाखवणार. आता इथून गार्डन सुरू होतं आणि त्यांनी इतके अ, प्रकारचे झाडं लावलेले आहे. आणि तुम्हाला माहिती आहे गार्डनमध्ये झाडं लावणं म्हणजे खूप जास्त मेंटेन करावं लागतं आणि इथे ऊन खूप जास्त आहे. असं आता लक्झमबर्गमध्ये तुम्हाला माहिती आहे तीनच महिने उन्हाळा असतो, तर तसंच आम्हाला झाडं लावायची असतात आणि नंतर मग खराब होऊन जातात. मग दरवर्षी खूप जास्त खर्च होतो. पण जिथे असं आहे ना खूप जास्त ऊन पडतं ना तिथे झाडं खराब होण्याची शक्यता कमी असते, कारण की फक्त आपल्याला पाणी अं, द्यायचं असतं आणि पण एवढं आहे का मेंटेन ठेवावं लागतं, ते तर करतो, पण वेदरवर सगळ्यात जास्त सगळ्या गोष्टी डिपेंड असतात. म्हणून हे बघा, हे लिंबाचं झाड आहे आणि इतके फ्रेश लिंब आहे. हे बघा, हे लिंब, हे हे इथे भरपूर छोटं झाड आहे पण लिंब खूप आलेली आहेत बघ. आणि त्यांनी आम्हाला तेच म्हटलं का तुम्हाला जर लेमनेड बनवायचं असेल तर तुम्ही हे लेमन्स यूज करू शकता. अ, तर म्हटलं ठीक आहे. तर मनोजला म्हटलं आता एवढं गरम होतंय तर आपण लिंबू सरबत बनवूया. आणि त्यानंतर आहे ना इथे बघा अशी वेगवेगळी झाडं लावलेली आहे आणि लिंबाचे दोन प्रकार आहे, तुम्हाला दाखवते. एक अ, तो एक लिंबाचा प्रकार तुम्ही बघितला आणि एक हा एक लिंबूचा लिंबाचा प्रकार आहे, मोठ्या साईजचे एकदम येलो कलरचे.
म्हणजे आपण सोरोंटोमध्ये बघितलं होतं.
सोरंटोमध्ये बघितले होते.
आणि हे असे तिथे लेमन्स मिळतात.
असे आहे लिम लेमन्स आहेत. आणि त्यानंतर हे जे झाड आहे एक ऑरेंजचं पण आहे आणि अ, त्यामध्येच लिंबाचं पण झाड आहे. आता जे तुम्ही ते लिंबाचं झाड बघताय ना, जे तुम्ही ते लिंब अ, लिंबाचं झाड आणि जे लिंब बघताय ना त्या ते इथे सुद्धा आहे. तुम्हाला दाखवते बघा. याला काटे आहेत हा. हे बघा, हे बघा, हे लिंब, ह्याच्या आतमध्ये लिंब, हा वेगळा प्रकार. आणि त्यानंतर मग ऑरेंजेस पण आहे. हे दिसत असेल तुम्हाला ऑरेंजेस, पण ह्या हे सगळे कच्चे आहेत ते बघा, पण लिंबू पण आहे यामध्ये. तर तुम्हाला हे दाखवलं ऑरेंज आणि लेमन मिक्स आहे. आणि त्यानंतर अजून हे एक लेमनचं झाड आहे आणि हे पण एक आहे तेच. हे बघा, हम्म. भरपूर लिंबाचे झाडं त्यांनी लावलेले आहेत आणि इथे सुद्धा आहे भरपूर झाडं. आणि हा सेटअप त्यांचा इतका आवडला मला. इथे त्यांनी डायनिंग टेबल एरियासारखं बनवलेलं आहे आणि ते परत झाडं लावलेली आहे चारी बाजूंनी. आणि इथे कसं हे गार्डन असल्यामुळे ना तर खूप जास्त मच्छर आहे, तर इथे मच्छर चावू नये म्हणून हे असं एक मिळतं कॉईल सारखंच, पण असं आपलं मेणबत्ती कशी असते तसंच आहे, पण त्याच्यामध्ये असं असतं आणि ते पेटवायचं असतं, तरी पण मच्छर चावतात. आणि त्यानंतर मग इथे सुद्धा त्यांनी अशी पूर्ण झाडं लावलेली आहेत. भरपूर स्पेस आहे आणि तिथे आहे लायन. ते बघा असं आहे गार्डन एरिया आणि हे बघूनच इतकं छान वाटलं. आणि गार्डन मध्ये असे ना फळं फुलं येत असतील ना तर मग भारी वाटतं. तर तुम्हाला सांगितलं मी लिंबू सरबत बनवणार आहे, पण कात्रे घेऊन येते आणि एक प्लेट घेऊन येते, म्हणजे कट करून घ्या.
ओके, दोन तीन दोन बस झाले ना?
दोन बस झाले. हा, लेमन कट करू. हे बघा
<laughs>
एकदम फ्रेश आहे. दोन इनफ झाले आता आपल्याला. आणि आपण मस्त लिंबू सरबत करणार आहोत, कारण की चहा प्यायची अजिबात इच्छा होत नाही, कारण की वातावरण तसं आहे. पण एक गोष्ट चांगली आहे, सकाळी एकदम कडक ऊन पडलं, दुपारी एकदम ढगाळलेलं, मग कडक ऊन आणि त्यानंतर परत मग असं ढगाळलेलं वातावरण. म्हणजे संध्याकाळी कुठे जायचं म्हटलं तरी पण मग असं कंटाळा येत नाही असं. आणि आराम पण झाला आमचा. चला चला, खूप जास्त मच्छर आहे.
हो, पण इथे ना मच्छर खूप आहे, तर जर तुम्ही बाहेर येत असाल तर मग ॲटलिस्ट काहीतरी लावून घ्या मच्छरांसाठी, नाही तर मग डिफिकल्ट आहे ते.
हम्म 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 चला.
चला, हा बा आजूबाजूचा एरिया दाखवायचा त्यांना.
हो, आणि इथं गाडी पार्क करायला पण जागा आहे, ही पण स्पेस त्यांचीच आहे पूर्ण. तर मग तेवढं चांगलं आहे का गाडी पार्क करायला कुठे पुढे जा जायची गरज पडत नाही.
हम्म, चांगलं आहे तेवढं.
हम्म
आणि हा जो गार्डनचा एरिया आहे तो स्पेशली आमच्यासाठीच आहे फक्त, जे इथे कोणी राहत असेल त्यांच्यासाठीच आहे,
हम्म त्यांच्यासाठीच आहे. चल छान, चल तुम्हाला दाखवायचं राहून गेलं, तिथे मिरच्यांचं झाड आहे बघ.
पण छान आहे. चला.
आणि या मिरच्या खूप तिखट असतात.
हम्म, लाल लाल मिरची आणि ते वाळले पण आहे ऑलरेडी.
हो, वाले पण आहे. चला आता आपण जाऊया घरात, घर दाखवते तुम्हाला. हे बघा हा एंट्रन्स आहे आणि इथे बघितल्यानंतर असं वाटतं रेड कार्पेटच आहे. आम्ही आल्या आल्यानंतर आम्हाला तसंच वाटलं इथं.
पण घर खूप छान आहे.
खूप छान आहे.
आणि मला इथल्या सेफ्टीबद्दल सांगायचं आहे की इथे बघा किती लॉक्स आहे आणि हा एक मेन डोर आहे, तिथे पण एक डोर आहे.
हम्म.
पण आता बघा इथे हे, त्याच्यानंतर मग हे, आणि त्याच्यानंतर परत वरती लॉक.
हम्म. हम्म, लॉक आहे. हम्म.
आणि आणि घर म्हणजे जुनं आहे पण मेंटेन इतकं छान ठेवलेलं आहे आणि जे पण फर्निचर आहे इतकं सुंदर आहे आणि इतकं स्ट्रॉंग आहे, तुम्हाला दाखवते मी.
तर खूपच स्ट्रॉंग लॉक्स आहेत.
आणि हे जेवढे पण त्यांनी प्लांट्स लावलेले आहेत ना सगळे रिअल आहे. हे बघ, हे मनी प्लांट लावलेले आहे त्यांनी एंट्रन्सलाच, इथे इथे परत या ठिकाणी इथे सुद्धा आहे. आल्याला सुंदर असा मिरर आहे
हे फर्निचर ना,
फर्निचर. आणि ते ना त्यांनी खूप सारे चॉकलेट्स ठेवले होते, परिबेलाने अर्धे खाऊन घेतले. इथे टिश्यू पेपर आहे. आणि इथं इथून आल्यानंतर तुम्हाला अगोदर मी हे दाखवते. हा रूम आहे, मास्टर बेडरूम आहे. हे बघा, बेला म्हणजे सगळ्यांचा आराम. बेलाला जस्ट उठवला, फ्रेश हो, कारण की तिला म्हटलं आपल्याला बाहेर जायचं आहे. हे बघा, हे आहे असं मस्त आहे बघा त्यांनी,
इवन हे जे वॉर्डरोबची क्वालिटी आहे ती पण खूप चांगली आहे.
खूप चांगली. हो,
असं नाही की साधं आयकिया वगैरे असं काही आहे.
हम्म.
खूप म्हणजे मे बी हे घरच होतं त्यांचं.
घरच होतं त्यांचं, हे घरच होतं, पण आता ते टू टुरिस्टसाठी ज्यांना पण पाहिजे त्यांच्यासाठी आहे.
हम्म, असं होतं.
आणि मला असं हे जेवढं पण फर्निचर आहे ना असं रेडीमेड नाही, ते बनवून घेतलेले असं वाटतं.
हो बरोबर.
कारण की हे जे टेबल, साईड टेबल आहे, इवन हे डोर आहे, ते सगळे खूप जास्त स्ट्रॉंग आहे. त्यानंतर इथे आहे किचन आणि किचन पण खूप छान आहे. हे बघा, सगळं आहे इथे किचन. आता लिंबू सरबतच बनवायला घेतलं होतं मी. आणि इथे तुम्हाला दाखवते, याच्या खाली ना गॅस आहे, तर हे जस्ट क्लीन केले, गॅस आहे याच्या खाली,
आपल्या इंडियासारखं काय असं.
इंडियासारखा गॅस आहे. आणि असं असलं ना तर पटकन स्वयंपाक सुद्धा होतो. आणि ते हॉट प्लेटचं कसं थोडं डिफिकल्टच होतं. त्याच्यानंतर ही जी भांडी आम्ही आता काढली होते काय बनवण्यासाठी, तर ते आता जस्ट क्लीन करून ठेवले. आणि त्यानंतर मग इथे आम्ही मँगोज आणले होते येता येता. इथे खूप छान छान असे फ्रुट्स व्हेजिटेबल्स मिळतात, तर हे मँगोज आम्हाला चांगले वाटलं म्हणून हे आणले आता इथे. आणि इथूनच हे ना हा हे गार्डन सुद्धा दिसते खिडकीमधून आहे बघा. आणि खूप आम्ही ज्या पण ठिकाणी राहिलो ना तर त्या- त्याची आठवण एकदम वेगळीच आहे. आणि घरं इतकी सुंदर आहे, एकदम पीसफुल. आणि आम्ही बघताना पण असंच बघतो का छान घरं पाहिजे, म्हणजे असं नाही का एकदम कसं पण पाहिजे आणि आपण ते बुक करून नाही. सगळ्यांना ते आवडलं पाहिजे आणि सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे का नाही हे सगळं आम्ही बघतो आणि त्यानंतरच आम्ही बुक करतो. हे बघा,
किचन जे आहे त्याचा सेटअप थोडा जुना आहे.
सेटअप जुना आहे पण त्यांनी सगळं दिलेलं आहे. त्यांनी सांगितलंय बघा इथे ऑइल आहे, सॉल्ट आहे, ब्लॅक पेपर आहे, परत शुगर आहे आणि परत त्याच्यानंतर टी बॅग्स पण आहे, तर तुम्ही सगळं यूज करू शकता.
हो, आणि त्या नवीनच आहेत त्या टी बॅग्स होतून आता परीने काढलं.
हो हो हो. आणि कॉफी पण दिलेली आहे इथे. त्यांनी सांगितलं कॉफी घेत असाल तर कॉफी पण आहे, कॉफी मशीन आहे, मायक्रोवेव्ह, टोस्टर, केटल आणि नॉर्मल जे हां भरपूर आहे.
भरपूर भरपूर काही आहे.
आणि नॉर्मल जे क्रॉकरीज वगैरे जे देतात ना तर ते सगळं आहे इथे, म्हणजे भांडी वगैरे सगळं सगळं. इवन इथे सुद्धा तो पूर्ण कुकवेअरचा सेट आहे बघ.
कुठले बेल तू?
पप्पा पप्पा पण पण टूथब्रश नाहीये.
टूथपेस्ट दीदी दाखव तुला दीदी.
अगं टूथपेस्ट ठेवली मी तिथे, मी देते तुला.
आणि इथे फ्रीज सुद्धा आहे.
आणि हा जो एरिया आहे हा थोडासा असा ड्रेसिंग एरिया सुद्धा आहे आणि टॉयलेट सुद्धा आहे. ते बेला जस्ट उठली, ब्रश करते आता.
तर इथे पण त्यांनी चेस्ट ऑफ ड्रॉवर्स ठेवलेत,
हम्म, इथे काय वस्तू ठेवलेल्या आहे आम्ही.
मिरर
आणि इथे उठली, ब्रश करते बेल. से हॅलो. <laughs>
आणि आणखी चांगली वॉशिंग मशीन दिली आहे त्यांनी.
वॉशिंग मशीन पण आहे.
अजून यूज नाही झालाय पण दिलंय.
हो हो, सगळं वॉशिंग मशीन सगळं सामान दिलेलं आहे. आणि इथे हा आहे हॉल. इथे पण सगळ्या वस्तू आहेत त्यांनी दिलेले. टी व्ही आहे, इथे पण टी व्ही आहे, तिथे पण टी व्ही आहे. आणि इथे एका साईडला मनी प्लांट सुद्धा त्यांनी ठेवलेला आहे. इथे वस्तू आणि इथे अजून एक बेड आहे बघा, त्या साईडला बेड आहे, तिथे सुद्धा प्लांट आहे. आणि त्यांनी त्यांच्या ज्या वस्तू होत्या ना तशाच ठेवलेल्या आहेत त्यांनी.
हो, एक आणखी सांगायचं की जे बाहेर आपण बघतो ना, जसं आता समोर जी एक बाल्कनी दिसते त्याच्यामध्ये तुम्हाला ग्रीन विंडो दिसतंय, तर ती मेटलची आहे.
हां.
आपल्याला असं बघताना असं वाटतं की ती लाकडाची आहे, पण मेटलची आहे. आणि जी आपल्या साईडला पण आहे. आणि त्यांनी सांगितलं की ज्यावेळी पण तुम्ही बाहेर जातात तर ते बंद करून घ्या.
हम्म.
मला असं वाटतं इथं थोडं सेफ्टीचा जास्त विचार करतात.
हो.
माहिती नाही अजून आपल्याला काय माहिती नाही की काय होतं की नाही असं, पण दरवाजे परत खिडक्यांना जास्त सेफ्टी दिलेली आहे इथे.
हम्म. हो. आणि इटली नाही ना म्हणतात काही ठिकाणी ना खूप अशी चोरी सुद्धा होते, कारण की मोस्ट मोस्ट पॉप्युलर कंट्री आहे, तर त्या ठिकाणी मग थोडी चोऱ्या वगैरे तर होतातच. आणि स्पेनला पण आहे, इटलीला पण आहे, पॅरिसला पण आहे, तर थोडी काळजी घ्यावी लागते असं. लिंबू सरबत कसा वाटला?
एकदम मस्त आलं, छान आहे, फ्रेश.
हम्म.
असं वाटतं की आपल्याच गार्डनमधले लिंबू येतात, आपण लिंबू सरबत बनवलं. याच्यावरती सुद्धा लेमन्स लेमन्सच लेमन्स आहे इटलीमध्ये.
हां हां. निघालो आम्ही, संध्याकाळचे पावणे सात झालेले आहे आणि आम्ही चाललो आहोत आता स्पॅनिश स्टेप्स बघायला. आणि खूप फेमस आहे ते आणि स्पेशली संध्याकाळच्या वेळेस तो व्ह्यू बघायला खूप चांगला वाटतो. ऊन जेव्हा असतं ना तर तेव्हा एवढं लक्ष म्हणजे एवढं लक्षात येत नाही किंवा एवढं समजून येत नाही का ते का बरं फेमस आहे. पण जेव्हा संध्याकाळ होते, मग हळू रात्र जेव्हा होते ना तर लाइटिंग्स वगैरे तर त्या ठिकाणी खूप सुंदर असतं. आणि त्याला स्पॅनिश स्टेप्स का म्हणतात किंवा का बरं तेवढं फेमस आहे, तर ते तिथे गेल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवेन आणि सांगेन सुद्धा. आणि आणि आ?
माहिती दे माहिती दे.
आणि माहिती देणार आहे बघा. आणि तिथे गेल्याच्या नंतर जो आजूबाजूचा जो एरिया आहे तो पण थोडाफार एक्सप्लोअर करेन. चला आम्ही पोचलो, गाडी पार्क केलेली आहे आम्ही आणि आता आम्हाला सहाशे मीटर चालायचं आहे फक्त. इथे पार्किंगचा थोडासा प्रॉब्लेम आहे, म्हणजे खूप जास्त नाही, पण एवढंच आहे की जिथे ब्ल्यू लाईन दिसते त्याच ठिकाणी तुम्ही ना गाडी पार्क करू शकता. मग ते शोधायला थोडंसं वेळ लागतो. मग फायनली पण मिळाली पार्किंग आम्हाला. आम्ही स्पॅनिश स्टेप्सच्या जवळ आलेलो आहोत. इथे जागोजागी चर्च आहे आणि स्पॅनिश स्टेप्स याच्यासाठी म्हणतात कारण की खाली स्पॅनिश स्क्वेअर आहे, त्यामुळे मग ते जवळच असल्यामुळे स्टेप्स पण जवळ असल्यामुळे मग स्पॅनिश स्टेप्स असं नाव पडलेलं आहे. आणि चला आता आपण खाली जाऊया.
हो, इथे जागोजागी हे गुलाबाचे फुलं देतात.
गुलाबाजी, हा चल बरं.
चला बेला खाली.
स्पॅनिश मी जाऊ पप्पा वेगळंच आहे. खाली.
तर बेसिकली हा सुद्धा स्पॅनिश स्टेप्सच आहेत, पण जो मेन पार्ट किंवा जे अट्रॅक्शन आहे तो तो पार्ट आहे.
हो तो तिकडे त्या साईड
आईचा हात पकड बेला.
दे बाबू. वॉटर बॉटल्स सोबत कॅरी केलेले आहे.
दोन.
हो, खूप ताण लागते कारण आणि संपतात सुद्धा. आणि ते जागोजागी ना पाणी सुद्धा मिळतं, थंड पाणी, ते पण एवढं कडक ऊन असतं तरी पण त्या नळामध्ये इतकं थंड पाणी असतं. नॉर्मली आपण बघतो जिथे असं खूप जास्त गरम असेल तर पाणी सुद्धा थोडंसं गरम होतं, पण एकदम थंड बर्फासारखं पाणी अक्षरशः. इथून तुम्हाला स्पॅनिश स्टेप्स दाखवते आणि समोर आहे स्पॅनिश स्क्वेअर. आणि अगोदर खूप लोक तिथे त्या ठिकाणी बसायचे, ते एकदम स्पॅनिश स्क्वेअर आहे तिथे पण म्हणजे गव्हर्नमेंटने ते बॅन करून टाकलं, कोणीच तिथे बसू नका, कारण की ना खूप जास्त कचरा झाला होता तिथे, खराब झालं होतं आणि खूप जास्त मग खर्च आला होता हे सगळं क्लीन करण्यासाठी. त्यानंतर मग गव्हर्नमेंटने सांगितलं इथे कोणीच बसायचं नाही, तरी पण काही लोक बसतात, काही लोक तिथे तुम्हाला बसताना दिसत आहे बघा.
आणि त्याच्या आजूबाजूला शॉप्स आहे मोठे, प्राडा आणि डिओरचे स्टोर्स आहे.
हो हा तिथे सुद्धा.
ठीक आहे, तर मग आपण जाऊया खाली.
हम्म चला चला बरं चल. आम्ही पोहोचलो आहोत आता स्पॅनिश स्टेप्सला आणि तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे. आणि स्पॅनिश स्क्वेअर तर तिथे आता जाऊन दाखवते तुम्हाला, आणि त्यामुळे हे फेमस आहे. आता बघा लोक बसलेले आहेत, त्या लोकांना आता उठवतात ते का उठा म्हणून असं.
ओके, तिथे बसायला सुद्धा अलाउड नाही आहे.
हो चल परी. हे बघा लोक बसलेले आहेत तिथे, तुम्हाला दाखवते मी. आणि इथे वेगवेगळे ब्रँडचे स्टोअर आहे बघ, गुच्ची आहे, डिओर आहे तिथे, तुम्हाला दाखवते जाऊन. हे बघा डिओर आहे आणि त्या साईडला पण आहे वेगवेगळे.
पण या फाउंटनच्या आजूबाजूला बसायला अलाउड आहे आणि इवन तिथे ड्रिंकिंग वॉटर सुद्धा आहे.
हा. हो हो
साईडवर इथे जाऊन सुद्धा लोक जातात. आपण पण थोडा वेळ इथे बसू जर आपल्याला जागा मिळाली तर.
हो. हे बघा, हे आहे स्पॅनिश स्क्वेअर.
बसणार आहे का? आपण या फाउंटन जवळ बसलेलो आहोत आणि हे कम्प्लिटली ड्रिंकिंग वॉटर आहे.
हो, आम्ही तर बस हो
ते त्यातनं जे येत आहे ना, ते बाय लोक पितात पाणी. आता इथे आपण थोडा वेळ बसू
बसतोय आता.
आणि मस्त गार हवा येते ना आज इथे.
हो, आणि अजून थोडेसा थोडासा अंधार झाला ना तर लाईट्स पण चालू होता मम्मी. इथून असे लाईट्स होतात आणि असं भारी दिसतं एकदम.
आणि हे स्टेप्स किती सुंदर दिसत आहे ना, ते हे स्टेप्स जे आहेत ते इथे खूप सुंदर दिसत आहेत.
परी जाते आता पाणी भरायला, बॉटल घेतली, गेली परी. पाय सरक बरं जरा व्यवस्थित.
तरी बेला हळूहळू. हा
हे बघा परी पाणी भरते. हा जो फाउंटेन आहे बोटच्या शेपचा फाउंटेन आहे बघा, तुम्हाला दाखवते.
हा म्हणजे ही अशी एक बोट आहे.
हा असं
असं सांगितलं की ना बोट डुबली आहे.
सर, हाफ बोट आहे असे.
हम्म
किती लोक आहे आजूबाजूला बघा. सगळेजण बघताय का आम्हाला जागा मिळते का नाही बसायला, पण आम्हाला जागा मिळाली, आम्हाला जागा मिळाली, आम्ही बसलो.
नाही पण आहे जागा तिकडे. पण छान वाटतंय बसल्यानंतर,
हो ना,
पण मम्मा, हे फेमस काय आहे?
कारण की हे स्टेपच्या समोर आहे ना आणि हे स्पॅनिश स्क्वेअर होता ओल्ड टाइम्स मध्ये ना,
म्हणून
मग स्पॅनिश स्क्वेअर का फेमस आहे?
असं नेम आहे त्याला पण.
आम्ही चेस्टनट घेतलेले आहे. हे बघा इथे गरमागरम मस्त बनवत आहे. हम्म आणि मस्त कोळशावर बनवत आहे, त्याचा मस्त फ्लेवरफुल येतोय.
आणि हा खूप एक्सपेन्सिव्ह स्ट्रीट आहे, तिथे भरपूर हाय एंड ब्रँड्स आहेत. इथे पुढे गुची आहे, मॉन्क्लेर, प्राडा, भरपूर शॉप्स आहेत.
गरम नाही तसंच असतं ते, हे केलेले ते भरलेले.
सव्वा आठ वाजलेत ऑलमोस्ट आणि आपण आहोत आईस्क्रीम पार्लर जवळ जेलाटो खाण्यासाठी आलेलो आहोत.
हो
चला
बरी बेला.
बरेच आहे.
हा का इटलीला आलो आणि जेलाटो खाल्लं नाही तर मग काय फायदा आहे की नाही?
हो ना, आम्ही ऑलमोस्ट प्रत्येक दिवशी एकदा तरी जेलाटो खातोय.
हो.
ओके, तर कुठला कुठला फ्लेवर पाहिजे आपल्याला?
हम्म.
मला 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 ओरिओ पाहिजे.
टेस्ट करू शकते परी.
I want to.
To go to to sit just second.
थोडा वेळ बसलो, त्याच्यानंतर आईस्क्रीम खाल्ली. आईस्क्रीम खाऊन झाले. मग तुला कसं वाटलं हे स्पॅनिश स्टेप्स?
खूप भारी वाटलं इथं, खूप छान वाटलं.
है ना, संध्याकाळी मस्त आईस्क्रीम वगैरे.
आईस्क्रीम वगैरे खाल्ले आम्ही, ते बसलो होतो इथे पण छान पाण्याचं एकदम छान बोटिंग दाखवलेलं आहे ना इथे.
हम्म. हा चल.
तेव्हा समोर चर्च आहे.
हा, तर आता आम्ही चाललो आहोत रिटर्न. पर या साईडने. आणि आईस्क्रीम घेऊन असं स्टेप्सवर जायला अलाउड नाहीये आणि भरपूर लोक बसतात, ते परत उठवतात, परत लोक येऊन बसतात. छान झालं आमचं टाइम मस्त स्पेंड केला आम्ही. साडेआठ झालेले आहेत.